देवी लक्ष्मीला आवडत नाहीत या 6 गोष्टी. श्रीमंतांनाही बनवतात गरीब. देवी लक्ष्मी जर कोणावर प्रसन्न झाली तर रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही आणि लक्ष्मी कोणावर रुष्ट झाली तर ती श्रीमंतांनाही गरीब बनवू शकते. एवढी ताकद देवी लक्ष्मीमध्ये असते. शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्या देवी लक्ष्मीला आवडत नाहीत. तर चला मग बघूया. आज आम्ही तुम्हाला या गोष्टी सांगणार आहोत. 6 गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊ. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपणे. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये सूर्योदयापूर्वी झोपेतून जागे होणे हे सर्वोत्तम मानले गेले आहे. आळसामुळे काही जण सूर्योदयानंतरही बराच वेळ झोपलेले असतात, जे बरोबर नाहीये, जे अजिबात चांगले मानले जात नाही. तर चला, उशिरा झोपण्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. दुसरीकडे काही लोक दिवसा विश्रांती घेत नाहीत आणि बहुतेकदा सूर्यास्ताच्या वेळी झोपतात. ही सवय अजिबातच चांगली नाहीये. संध्याकाळ हा पूजेचा काळ मानला जातो. ही वेळ लक्ष्मी घरी आपल्या येण्याची असते. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. हातावर मीठ घेणे किंवा देणे. काही माणसे अशी असतात की ते मागणीनुसार मीठ हा देतात आणि स्वतःच मीठ हवे असल्यास ते हातात घेतात. लक्ष्मीला हे अजिबात आवडत नाही. जेव्हा कोणी तुमच्याकडे मीठ मागते तेव्हा ते नेहमी भांड्यात ठेवूनच द्या. चुकूनही कुणाला हातातून मीठ देऊ नका. आणखीही एक गोष्ट लक्षात ठेवा की संध्याकाळी कोणालाही मीठ देऊ नका आणि कोणाकडूनही मीठ घेऊ नका. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जेवणानंतर हात तोंड खरकटे ठेवणे. बहुतेकदा घरामध्ये मुले जेवण झाल्यावर हात धुत नाहीत आणि तोंड स्वच्छ धुत नाहीत आणि फक्त अभ्यासाला बसतात. ही सवय अजिबात चांगली नाही. ज्या घरामध्ये असे घडते त्या घरातून लक्ष्मी दूर जाते. तुमच्यासोबत असे होऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर हा नियम तुम्ही स्वतः पाळा की जेवल्यानंतर तुम्ही तुमचे हात आणि तोंड स्वच्छ करा आणि घरातील मुलांनाही हे सांगा. शास्त्रातही वाचन लेखनाच्या साहित्याला खरकट्या हाताने स्पर्श करणे अत्यंत चुकीचे मानले गेलेले आहेत. आत्मा जेवण अर्धवट सोडणे. हा पॉईंट तुम्हाला थोडा विकसित करेल, पण नेहमी लक्षात ठेवण्यासारखा आहे. तुम्ही देखील असे करता का की तुम्हाला एखादी गोष्ट आठवते तेव्हा तुम्ही जेवणमध्येच सोडून उठता? ही खूप वाईट सवय आहे. माणसाने नेहमी जेवण पूर्ण झाल्यावरच उठले पाहिजे, अन्यथा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. जे अन्न मध्येच सोडून उठतात अशा लोकांच्या घरी लक्ष्मी कधीच राहत नाही. अशा लोकांवर देवी अन्नपूर्णासुद्धा क्रोधित होते व त्यांच्या घरातून निघून जाते. रात्री केस आणि नखे कापणे. रात्रीच्या वेळी केस आणि नखे कापणे खूपच अशुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्रीच्या वेळी वाईट शक्ती सक्रिय होतात, त्यामुळे रात्री केस आणि नखे कापणे तुमच्यावर वाईट परिणाम करू शकतात.
सोबतच माता लक्ष्मी देखील असे केल्याने दुःखी होते आणि तुम्हाला पैशाची कमतरता भासू लागते. म्हणूनच तुम्हीही हे करा. मग आता हे करणे बंद करा. काही लोक असे आहेत की चंदन चोळल्यानंतर ते थेट देवाला लावू लागतात. हे चांगले मानले जात नाही. चंदन बारीक करून प्रथम एका भांड्यात ठेवा आणि नंतर देवाला लावा. भगवंताच्या अलंकाराच्या संदर्भात शास्त्रात हा नियम सांगितला आहे. लक्ष्मी म्हणजे संपन्नता, सधनता. विचार करा, या जगात कोण व्यक्ती खात्रीपूर्वक सधन होते? जी व्यक्ती आपल्या बुद्धीचा आणि उपलब्ध धनाचा सुयोग्य करून असा एखादा व्यवसाय करते जी समाजाच्या उपयोगी आहे. अशा व्यक्तीला रात्रंदिवस स्वतःची प्रकृती व बुद्धी या दोन्हींनी काळजीपूर्वक जपणूक करावी लागते. त्यासाठी ज्याप्रमाणे योग्य प्रमाणात व उत्तम दर्जाचा आहार महत्त्वाचा असतो किंवा काही व्यायाम नियमितपणे करणे गरजेचे असते, त्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचा कामानिमित्ताने वावर असतो ती सर्व ठिकाणे स्वच्छ आणि अर्थातच जंतुमुक्त ठेवावी लागतात. तसे न केल्यास कुठल्या ना कुठल्या रोगराईने ती शक्ती व ती व्यक्ती किंवा तिचे सहकारी आजारी पडण्याची शक्यता वाढते आणि काही वेळा काही व्यक्ती दगावू शकतात. त्याचा व्यवसायावर अतिशय विपरीत परिणाम होऊ शकतो. आजसुद्धा आपल्या शहरात किंवा गावात सकाळी फेरफटका मारून पाहाल तर व्यापारी वर्ग आधी त्यांची दुकाने स्वच्छ झाडून पुसून, देवाला अगरबत्ती लावून, प्रार्थना करून मगच दैनंदिन कामकाजाची सुरुवात करतात. त्याने त्यांचे आरोग्य राखण्याला तर मदत होतेच, परंतु स्वच्छ व नीटनेटक्या सुगंध येत असलेल्या दुकानामधून ग्राहकांनाही खरेदीचा अधिक आनंद मिळतो. ग्राहक अधिक तेवढी खरेदी अधिक, म्हणजेच व्यापाऱ्याला लाभ अधिक. हे सरळ गणित ध्यानात ठेवा. स्वच्छतेसाठी सर्वात आवश्यक बाब म्हणजे झाडू. केरसुनीलाच लक्ष्मीचे प्रतीक मानल्याने ज्या व्यक्तींना रूढार्थाने शिक्षण नव्हते किंवा अद्याप सुद्धा नाही, अशांनाही स्वच्छतेचे महत्त्व सांगण्याची, ती पाळण्यासाठी प्रवृत्त करण्याची चांगली व्यवस्था केवळ हिंदू संस्कृतीत असते.